नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ कधी मिळणार, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी अखेरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस औपचारिक मंजुरी दिली आहे. खरे तर नव्या वेतन आयोगाची घोषणा जानेवारी महिन्यातच करण्यात आली होती, पण नव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होत नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी सुद्धा पाहायला मिळाली. पण आता सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना केली आहे. अधिकृतरित्या सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे आता देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मंगळवार 28 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत या आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सरकारच्या या निर्णयाची माहिती दिली. आठव्या वेतन आयोगासाठी 3 सदस्य समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आता आयोगाच्या समितीकडून पुढील काही महिन्यांमध्ये नव्या वेतन आयोगाचा संपूर्ण अहवाल तयार करण्यात येणार आहे. आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला असून तसेच यांच्या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजे आयोगाच्या शिफारसी 2027 पासून प्रत्यक्षात लागू होण्याची शक्यता आहे, पण नवीन वेतन आयोग जानेवारी 2026 पासून प्रभावी राहील. या निर्णयाचा सुमारे 50 लाख केंद्र सरकारचे कर्मचारी आणि 69 लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आयोग शिफारशी लागू केल्यानंतर केंद्र सरकार त्यांच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक टप्पे पार पाडणार असून कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनासोबतच 1 जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या रकमेची थकबाकीही मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा नव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही या आयोगाचा लाभ मिळण्याची शक्यता असून 2027च्या सुरुवातीपासून राज्यामध्ये वाढीव वेतन आयोग लागू होईल. राज्य सरकारकडून स्वतंत्र समित्या गठीत करून केंद्राच्या शिफारशींचा अभ्यास करण्यात येईल आणि त्यानंतर स्थानिक परिस्थितीनुसार बदल करून अंमलबजावणी केली जाईल. म्हणजे सुरुवातीला केंद्राच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नव्या वेतन आयोगाचा फायदा मिळेल आणि त्यानंतर मग राज्यातील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ दिला जाणार आहे. दरम्यान प्रत्येक दशकात एकदा वेतन आयोग स्थापन करण्याची परंपरा कायम ठेवण्यात आली आहे. सातव्या वेतन आयोग फेब्रुवारी 2014 मध्ये स्थापन झाला होता. त्याच्या शिफारशी 2016 मध्ये लागू झाल्या होत्या. आता जवळपास दशकभरानंतर आठव्या वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार भत्ते आणि निवृत्ती वेतन संरचनेत पुन्हा एकदा महत्वाचे बदल घडवून आणण्याची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे महागाई आणि वाढत्या जीवनमानाच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.